आदी शक्ति मुक्ता बाई की जय पी पीक दुकर। काव, काव पी आई जी पीक पीक म्हणजे काऊ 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 डब्ल्यू म्हणजे काय शिप एस एच आय पी शिप शिप म्हणजे जहाज रोज आर ओ एस सी रोज रोज म्हणजे गुलाब काइट के आय टी काइट काइट म्हणजे पतंग किंग के जी किंग किंग म्हणजे राजा लोट्स एल ओ टी यू एस लोटस लोटस म्हणजे कमळ डॉग डीओी डॉग डॉग म्हणजे कुत्रा कॉक सीओ सी के कॉक कॉक म्हणजे कोंबडा एप्पल ए डबल पी एल डी एपल एपल म्हणजे आर सफरचंदिअर म्हणजे वाघ रेड आर ई डी रेड रेड म्हणजे लाल येल्लो डब्ल्यू येल्लो येल्लो म्हणजे पिवळा व्हाईट डब्ल्यू एच आय टी व्हाइट व्हाइट म्हणजे पांढरा ग्रीन जी आर डबल ग्रीन ग्रीन म्हणजे हिरवा पिंक पी आय एन के पिंक पिंक म्हणजे गुलाबी ब्लॅक बी एल ए सी के ब्लॅक ब्लॅक म्हणजे काळा ब्ल्यू बी एल यू ब्ल्यू ब्ल्यू म्हणजे निळा ऑरेंज ओ आर एन जी ऑरेंज ऑरेंज म्हणजे भगवा गोल्डन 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 म्हणजे सोनेरी गोल्ड जी ओ एल डी गोल्ड गोल्ड म्हणजे सोनं स्काय स्कायस के वाय स्काय स्काय म्हणजे आकाश सायन्स एस सी सायन्स सायन्स म्हणजे विज्ञान इंग्लिश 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 म्हणजे इंग्रजी मॅथ एम ए टी एच मैथ मैथ म्हणजे गणित मराठी एम ए आर ए टी यच आय मराठी मराठी म्हणजे मराठी हिस्ट्री यच यच आय एस टी ओ आर वाय हिस्ट्री हिस्ट्री म्हणजे इतिहास हिंदी एच आय एन डी आय हिंदी हिंदी म्हणजे हिंदी आर्ट ए आर टी आर्ट आर्ट म्हणजे कलाशास्त्र ग्रामर जी आर ए डब्ल्यू एम ई आर ग्रामर ग्रामर म्हणजे व्याकरण टेक्नोलॉजी टी ई सी एच एन ओ एल ओ जी वाय टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञान जिओग्राफी जी ई ओ जी आर एफ एच एफ एच वाय जिओग्राफी म्हणजे भूगोल ड्रायविंग डी आर ए डब्ल्यू आय एन जी ड्रायविंग ड्रॉइंग ड्रॉइंग म्हणजे ड्रॉइंग म्हणजे चित्रकला विंटर डब्ल्यू आय एन टी आर विंटर विंटर म्हणजे हिवाळा समर एस यू एफ एम डब्ल्यू एम ई आर समर समर म्हणजे उन्हाळा रेनी आर ए आय एन वाय रेनी रेनी म्हणजे पावसाळा मंडे एम ओ एन डी ए वाय मंडे मंडे म्हणजे सोमवार टी यू एस डी ए वाय ट्यूजडे ट्यूजडे म्हणजे मंगळवार वेनसडे डब्ल्यू ई डब्ल्यू ई डी एन ए वाय मंडे वेनसडे वेनसडे म्हणजे बुधवार ट्यूजडे टी एच यू एस डी डीएवाय ट्युजडे म्हणजे गुरुवार फ्रायडे आय डी ए वाय फ्रायडे फ्रायडे म्हणजे शुक्रवार सॅटरडे एस ए टी यू आर वाय सॅटरडे सॅटरडे म्हणजे शनिवार रस्ता म्हणजे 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 रविवार रोड रोड झाड काय कोणते हु डब्ल्यू एच ओ हु हु म्हणजे कोण ते डब्ल्यू एच ई एन व्हेन व्हेन म्हणजे केव्हा ओ डब्ल्यू हाऊ हाऊ म्हणजे किती मिल्क एम आय एल कील्क मिल्क म्हणजे दूध ही हनी एच ओ एन ई वाय हनी, हनी म्हणजे मध बी बी डब्ल्यू बी बी म्हणजे मधमाशी पी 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 म्हणजे फ्री, फ्री फ्री आर फ्री म्हणजे फुकट मॅक्स एम एक्स मॅक्स मॅक्स म्हणजे जास्त फायर एफ आय आर ई फायर फायर म्हणजे आग आय एम वाय माय माय म्हणजे माझं एन माय माईन माईन म्हणजे माझं यू वाय ओ यू यू म्हणजे तू वाय ओ यू यू आर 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 म्हणजे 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 कॅट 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 सी टी टी मांजर डॉग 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 यु जे टायगर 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 आय जी वाघ डिअर डिअर डी डब्ल्यू मंकी एम ओ एन वाय मंकी म्हणजे माकड एलिफंट ई एल पी एच एन टी एलिफंट एलिफंट म्हणजे हत्ती काउ डब्ल्यू कौ कौ म्हणजे गाय म्हणजे बैल बोर बनानाल आईम लाइव पपया पी एपीए पपया पई पपय। स्वीट लाइन डब्ल्यू डब्ल्यू टी एल आई एम ई स्वीट lime स्वीट मोसंबी चिक्कू सी एच आई के डब्लू चिकू चिकू मे चिकू स्ट्रॉबेरी एस टी आर ए डब्ल्यू बीई डबल आर वाय स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी म्हणजे स्ट्रॉबेरी पाल पाय पी एल ई पायनॅपल पायन म्हणजे अननस गवा जी यू ए ए गवा गवा म्हणजे पेरू जामून जी ए एम एन यू एन जामून जामून म्हणजे जांभूळ मँगो एम एन ओ मॅंगो मँगो म्हणजे आंबा डब्ल्यू ए टी आर एम ई एल ओ एन मॉडर्न बॅलून म्हणजे टर्बोज फिकाय जी फिग फिग म्हणजे अंजीर टोमॅटो टी ओ एम ए टी ओ टोमॅटो टोमॅटो म्हणजे टमाटो रेडिश आर ए डी आय एस एस रेडिश रेडिश म्हणजे मुळा ऑनियन ओ एन आय ओ ओ एन आय ओ एन ऑनियन ऑनियन म्हणजे कांदा ब्रिंजल बी आर आय एन जे ए एल ब्रिंजल ब्रिंजल म्हणजे वांग ओटॅटो ओ टी ए टी ओ पोटॅटो पोटॅटो म्हणजे बटाटा जिंजर जी आय एन जी ई आर जिंजर जिंजर म्हणजे अद्रक चिली सी एच आय डबल एल आय चिली चिली म्हणजे चिली म्हणजे मिरची कॅरेट सी ए डबल आर ओ टी कॅरेट कॅरेट म्हणजे कॅरेट म्हणजे गाजर स्वीट पोटॅटो एस डब्ल्यू डबल ई टी पी ओ टी ओ स्वीट पोटॅटो म्हणजे रताळ कुकुंबर सीयूएम सी एम बीई आर काकड़ी आफ्टरनून एफ डी आर एनओ एन डबल ओ एन आफ्टरनून दुपार मॉर्निंग एम ओ आर एन आई एन जी मॉर्निंग मॉर्निंग सकाट एन आई जी एस टी नाइट नाइट इवनिंग ई वी एन आई एन जी इवनिंग इवनिंग संध्या गुड़ जी डबल ओ डी गुड गुड हुशार बॅड बी डी बॅड बॅड म्हणजे खराब गो जीओ गो गो म्हणजे जाणे कम सीओ एम ई कम कम म्हणजे येणे स्टँड एस टी ए एन डी स्टँड स्टँड म्हणजे उभे राहणे सीट एस आय टी सीट सीट म्हणजे बसणे होम एच ओ एम होम होम म्हणजे घर हाऊस एच ओ यू एस ई हाऊस हाऊस म्हणजे घर मून एम डबल ओ एन मून मून म्हणजे चंद्र सन एस एन सन सन म्हणजे सूर्य मेल मेल एम एल ई मेल मेल म्हणजे पुरुष फिमेल यफ ई डब्ल यम ए यली मेल फिमेल फिमेल म्हणजे स्त्री जेंडर जी ई एन डी ई आर जेंडर जेंडर म्हणजे लिंग स्त्री डाऊद यन ओ यन नाऊन नाउन म्हणजे नाम प्रौद्य पी आर ओ यन ओ यम प्रोनाउन प्रोनाउन म्हणजे सर्वनाम आर्टिकल ए आर टी आय सी एल ई आर्टिकल आर्टिकल म्हणजे उपपद डी ई एफ आई एन आई टी डेफिनाइट डेफिनेट म्हणजे निश्चित इनडेफिनाइट आय एन डी ई एफ आय एन आय टीई इनडेफिनाइट इनडेफिनाइट म्हणजे अनिश्चित हेल्प एच ई एल पी हेल्प हेल्प म्हणजे मदत स्पॅरो एस पी ए डबल आर ओ डब्ल्यू स्पॅरो स्पॅरो म्हणजे चिमणी डक डी यू सी के डक डक म्हणजे डक म्हणजे बदक फिश एफ आय एस एस फिश फिश म्हणजे मासा फ्रॉग Ph, एफ आर ओजी फ्रॉक फ्रॉको पिकॉपी पिकॉपू डी सी ए डबल बी आई टी रैबिट रैबिटे सी आर एब्रा जेब्राजे सी एमएल कैमल कैमल उ डब्ल्यू ओ एल एल एफ उल्फफुल्फ म्हणजे लांडगा राईट राईट आर आय टी राईट राईट म्हणजे बरोबर फॉक्स यफ ओ एक्स फॉक्स फॉक्स म्हणजे कोल्हा बीअर बी ई ए आर बीअर बिअर म्हणजे अस्वल गोट जिओ ए टी गोट गोट म्हणजे बकरी माक याक वाय ए के याक याक म्हणजे याक जे सी बी ज जे सी बी जे सी म्हणजे जे सी बी बस बीएस बस बस म्हणजे बस कार सी आर कार कार म्हणजे कार ट्रक टी आर यू सी के ट्रक ट्रक म्हणजे ट्रक ट्रेन टी आर ए टी आर ए आय एन ट्रेन ट्रेन म्हणजे आगगाडी जीप जी डब्ल्यू पी जीप जीप म्हणजे जीप सायकल सी वाय सी एल ई सायकल सायकल म्हणजे सायकल कॅब क्लॅप सी एल ए पी कॅप क्लॅप म्हणजे टाळी वाजवणे कॅच सी ए टी सी एच कॅच कॅच म्हणजे पकडणे प्ले पी एल ए वाय प्ले प्ले म्हणजे खेळणे फार्म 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 आ ए आर म्हणजे शेत रीड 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 आर ए डी म्हणजे म्हणजे वाचणे सिंग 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 आय एन जी गाणे क्राय सी आर वाय क्राय क्राय म्हणजे रडणे डॉक्टर डी ओ सी टी ओ आर डॉक्टर डॉक्टर म्हणजे वैद्य मॅप एम ए पी मॅप मॅप म्हणजे नकाशा लाइट आर डब्ल्यू आर आय टी राईट राईट म्हणजे लिहिणे मॅट एम ए टी मॅट मॅट म्हणजे चटई हट एच यू टी हट हट म्हणजे झोपडी लाईट एल आय जी एस टी लाईट लाईट म्हणजे प्रकाश टुडे टी ओ डी ए वाय टुडे टुडे म्हणजे आज टुमारो टी ओ डबल एम ओ आर ओ डब्ल्यू टुमारो टुमारो म्हणजे उद्या फर्स्ट एफ आय आर एस टी फर्स्ट फर्स्ट म्हणजे पहिला इयर डी डब्ल्यू आर डी एर डीअर म्हणजे हेड यच ई ए डी हेड हेड म्हणजे टोक हँड यच ई एन डी हँड हँड म्हणजे हात लेग एल ई जी लेग लेग म्हणजे पाय वर्क डब्ल्यू ओ आर के वर्क वर्क म्हणजे काम अंकल यू एन सी यल ई अंकल अंकल म्हणजे काका आंटी ए यू एन टी वाय अँटी आंटी आंटी म्हणजे काकू ऑन ओ एन ऑन ऑन म्हणजे चालू करणे जी आर एन डी एफ एचई आर ग्रँड फादर ग्रँडफादर फादर म्हणजे आजोबा की म्हणजे चावी वेळ हे एच ई ही ही म्हणजे हा से एस ए से म्हणजे म्हणणे क्लीन सी एल एन क्लीन क्लीन म्हणजे साफ वॉटर डब्ल्यू ए वॉटर वॉटर म्हणजे रूल म्हणजे पाणी रूल आर ओ यू एल रूल रूल म्हणजे नियम रॉयल कार्ड कर्ड सी यू आर डी कर्ड कर्ड म्हणजे दही बॉडी बी ओ डी वाय बॉडी बॉडी म्हणजे शरीर सँड एस एन डी सँड सँड म्हणजे वाळू नेम एन ए एम नेम नेम म्हणजे नाव अप यू पी अप अप म्हणजे उठणे अप म्हणजे वर तेज पीए पेज पेज म्हणजे कागद आर ओ एन टी फ्रंट फ्रंट म्हणजे समोर फ्रॉड एफ आर ओ एन टी फ्रॉड फ्रॉड म्हणजे आधी शक्ती मुक्ता बाई की जय